वास्तव वेगळं आहे. नाना असू, मी असू, मी शिरजी असू, आमच्या तिघांची एक ठिकाणी बैठक झाली. आपले खासदार मोहिते पाटील यांच्या समेत आम्ही नाना, मी आणि राहुल शिरसे, त्यात काय ठरलं, ज्याला उमेदवारी मिळेल त्याच्या पाठीमागे जायचं. मला मिळेल नाना माझ्या मागे, नाना मिळेल नानाच्या पाठीमागे, शिर्डीला मिळेल शिर्डीच्या पाठीमागे. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा, 30 आमदार 30 खासदार ही प्रतिक्रिया बंद झाली पाहिजे. एक सामान्य माणसाला न्याय मिळावा त्या दृष्टिकोनातून सर्व कासेगाव असो, खर्डी असो, मंगळवेढा असो, त्या सगळ्या गावांनी मिळून आम्हा तिघांसाठी कुणाला जे तिकीट मिळेल त्याला भरभर यश द्यावं हीच मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.